डाएट न करता, व्यायाम न करता बारीक होण्याची अनेकांची इच्छा असते. अर्थात हे गवतातून सुई शोधून काढण्या इतकं अवघड जरी वाटत असलं तरी लोक यासाठी रोज काही ना काही नवीन उपाय शोधत असतात, ज्यात वजन कमी करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधांचा पहिला क्रमांक लागतो. आणि असंच एक वजन कमी करण्याचं अमेरिकेतलं औषध मोठ्या चर्चेत आहे. नुकतीच या औषधाला भारतातही मान्यता मिळाली आहे. म्हणूनच अमेरिकेतील वजन कमी करण्यासाठी प्रभावी असणारं हे Terzepatide Monjaro औषध कसं काम करतं, त्याची भारतात किती किंमत असेल ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. भारतातील लठ्ठपणाची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. लॅन्सेट संस्थेने नुकत्याच लठ्ठपणाच्या समस्येविषयी एक अहवाल प्रसिद्ध केला, ज्यात दोन हजार पन्नास पर्यंत भारतातील एकवीस पूर्णांक आठ कोटी पुरुष आणि तेवीस पूर्णांक एक कोटी महिला लठ्ठपणाच्या बळी ठरतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर लठ्ठपणासोबतच हाय बीपी, शुगर, डायबिटीस यांसारखे अनेक आजार बळवण्याची देखील शक्यता आहे. पण जर का या सर्व समस्या टाळायच्या असतील तर त्यावरचा एकमात्र उपाय म्हणजे वजन कमी करणे. आणि आता हेच वाढलेले वजन कमी करणे सोपं करण्यासाठी भारतीयांना अमेरिकेतील प्रसिद्ध झालेल्या एका औषधाचा वापर करता येणार आहे. Terzepatide Monjaro या औषधाच्या अनेक रील्स सोशल मीडियावर व्हायरल झाल्या होत्या. वजन कमी करण्यासाठी हे औषध अतिशय प्रभावी ठरत असल्याचं या माध्यमातून सांगण्यात येत होतं. त्यामुळे अनेक भारतीयांमध्ये देखील या औषधाची क्रेज निर्माण झाली. अशातच आता भारतीयांना अमेरिकेत प्रसिद्ध झालेल्या या औषधाचा वापर करता येणार आहे. अमेरिकेच्या दिग्गज कंपनीनं भारतात सादर केलेल्या या औषधाचं नाव Terzepatide Monjaro असं आहे. या औषधामुळे डायबिटीस आणि लठ्ठपणावर मात करता येईल असं सांगितलं जात आहे. वाढतं वजन, लठ्ठपणा, टाईप टू डायबिटीसच्या रुग्णांसाठी Monjaro औषध तयार करण्यात आलं आहे असा दावा अमेरिकन कंपनीनं केला आहे. तर हे औषध एकाच डोसच्या स्वरूपात असून आठवड्यातून एकदा स्वतःहून याचे इंजेक्शन घेता येईल अशी याची रचना करण्यात आली आहे. Monjaro हे एक जी I P आणि G L P one receptor agonist औषध आहे. या औषधामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित होते आणि शरीरातील इन्सुलिनची संवेदनशीलता वाढते. त्याचबरोबर हे औषध भूक नियंत्रित करतं आणि चयापचय क्रिया वाढवतं, ज्यामुळे याची झटपट वजन कमी होण्यास मदत होते असं सांगण्यात येत आहे. एली लिली कंपनीनं Monjaro औषधाचा प्रभाव तपासण्यासाठी एक रिसर्च केला होता, ज्यात हे औषध लठ्ठ व्यक्तींचं सरासरी वीस टक्के वजन कमी करण्यास मदत करू शकतं असं निदर्शनास आल्याची माहिती आहे. तर या औषधाचा पंधरा मिली डोस घेणाऱ्या व्यक्तीचं बहात्तर आठवड्यांमध्ये जवळपास एकवीस पूर्णांक आठ किलो वजन कमी झालं आहे. तर पाच मिली डोस घेतला त्याचं पंधरा पूर्णांक चार किलोपर्यंत वजन कमी होण्यास मदत झाली आहे अशी माहिती New England Journal of Medicine कडून प्रकाशित करण्यात आलेल्या क्लिनिकल ट्रायलमध्ये समोर आली आहे. मोंजारो औषधाबद्दल सांगण्यात आलेल्या या सर्व दाव्यांमुळे या औषधाची किंमत किती असेल याची उत्सुकता अनेकांना लागून राहिली आहे. तर यासंबंधी उपलब्ध माहितीनुसार मोंजारो हे औषध लसीच्या स्वरूपात दिलं जाईल. भारतात या औषधाच्या दोन पूर्णांक पाच मिलीग्रॅमची किंमत तीन हजार पाचशे रुपये आणि पाच मिलीग्रॅमची किंमत चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये असेल असं सांगण्यात येत आहे. तर अमेरिकेमध्ये असलेली या औषधाची किंमत भारतीय चलनात तेवीस हजार ते पंचवीस हजार रुपयांच्या आसपास आहे. त्यामुळे रुग्णांना हे औषध घेण्यासाठी महिन्याला किमान चौदा हजार रुपये खर्च करावे लागणार आहेत. त्यामुळे या औषधामुळे वजनाचं माहित नाही, पण खिशाचं वजन नक्कीच हलकं होईल असं बोललं जात आहे. लठ्ठपणा आणि वजन नियंत्रित ठेवण्यासाठी मोंजारो औषध प्रभावी ठरल्याचा दावा केला जात असला तरी काही तज्ज्ञांनी या औषधाबाबत सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय या औषधाचा डोस घेऊ नये असा सल्ला नागरिकांना दिला जातोय. तसेच या औषधाच्या डोसमुळे मळमळ, अपचन, बद्धकोष्ठता, अतिसार यांसारख्या समस्या जाणवू शकतात असं आरोग्य तज्ज्ञांनी सांगितलं आहे. तर यावर तुमचं मत काय? तुम्हाला या औषधाविषयी काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.